शिर्डी साई संस्थानमध्ये वार्षिक उत्पन्न साधारण 850 कोटी रुपयेचं आहे असं माध्यमांमधून कळतं. काल परवापर्यंत 10 रुपये कुपनवर मिळणारं जेवण हे देणगी वाढल्यामुळे मोफत झालं. याच्यामध्ये विखे पाटलांचा पोटशूळ उठण्याचं काहीच कारण नाही. मात्र सुजय विखे जेव्हा सरसकट भिकारी असा शब्दप्रयोग करतात तेव्हा ते फक्त साई भक्तांचाच अवमान करतात असं नाही, तर साईबाबांनी आयुष्यभराचं जे तत्त्वज्ञान जपलेलं आहे त्याचासुद्धा एका अर्थाने ते अव्हेर करतात. संस्थानाने शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे असं तत्त्वज्ञान पाजळणाऱ्या सुजय विखेंना आमचा प्रश्न आहे की प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था आणि पद्मश्री विखे पाटील शिक्षण संस्थेअंतर्गत जे तुमचे असंख्य युनिट चालतात त्यातल्या कुठल्या युनिटमध्ये तुम्ही आत्तापर्यंत गरजू आणि गरीब मुलांच्यासाठी मोफत शिक्षण व्यवस्था सुरू केली आहे? आधी स्वतः अंमलात आणा आणि मग इतरांना सांगा.